माडू, पूर्वी माडू हा काळविटाच्या शिंगापासून बनवला जायचा. आणि त्याच्यानंतर जे अलीकडे दिसतंय ते शिरस्त्राण, डोक्याच्या संरक्षणासाठी तो शिरस्त्राण असायचा. आणि त्या खाली दिसतं ते ते चा चिलखत जे छातीच्या संरक्षणासाठी असायचं. त्याच्या अलीकडले विजयनगर कटार आणि त्याच्या अलीकडली जाळी जाळीदार तलवार. जसं की आपण बघू शकतो त्या काळातली कारागिरी किती उत्तम प्रतीची होती. ही तोतामैना तलवार. त्याच्यानंतर हा खंडा तलवार, <clears throat> सनातन हिंदू संस्कृतीतील सर्वात पवित्र असं शस्त्र. त्याच्यानंतर हे दरबारी कल्पा भाला, हा गोलिया तलवार, चंद्रगोलाकार त्याचा पाता असल्यामुळे त्या तलवारीला गोलिया असं म्हणतात. हे सांग भाले, घोड्यावर वापर घोड्यावर वापरले जाणारे पोलादाचे सांग भाले. मराठा धोप तलवार, <clears throat> मराठामध्ये वक्र आणि सरळ पदातल्या दोन तलवारी येतात. त्याची लांबी जास्त असते आणि बॅलन्सिंगसाठी पाठी एकदम खालच्या भागी गज असतो. या छोट्या छोट्या तोफा पूर्वी समारंभाच्या टाईमला अशा बार करायच्या तोफा असायच्या. त्याच्यानंतर हे दांडपट्टे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये दांडपट्टे चालवणारे एक स्पेशल एक फोर्स असायची. त्याच्यानंतर महाराजांकडे सुद्धा असाच एक दांडपट्टा होता, त्याचं यशवंत नाव होतं. हे विजयनगर साम्राज्याची कमरेच्या शेल्यामध्ये ठेवल्या जाणारी कट्यार. हा गुर्ज, डोक्यावरील शिरस्त्राण फोडण्यासाठी अशा प्रकारचा गुर्ज त्या ठिकाणी वापरला जायचा. हे दगडी तोपगोळे. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे शस्त्र धारण केले त्या ठिकाणी आपण इथं ठेवलेलो आहोत. महाराजांच्या डाव्या हातातील पट्टा, उजव्या हातातील मराठा तोप तलवार आणि कमरेच्या शेल्यामधली ही कट्यार. हे विजयनगरची कट्यार, मुघल तलवार, अफगाणी पुलावर तलवार, जफर तकिया तलवार, कुल्पी गोळे. ही मराठा कट्यार हा धातूमध्ये येते.
हे कुल्फी म्हणजे मेटलमध्ये आहेत का हे? धातूमधले.
ही मराठा कट्यार, ही मुघल कट्यार आणि ही सिरोही कटार. हे कटारीचे विविध प्रकार. इंग्रजांनी आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य केले. त्या पिरियडमध्ये त्यांच्या सैनिकांनी आणि अधिकाऱ्यांनी वापरलेले आहे अशा प्रकारातल्या ब्रिटिश तलवार. सांगा. हे खंजराली, खंजरच पण दुधारी पाता असल्यामुळे त्याला खंजराली म्हणतात. दाक्षिणात्य पाता आहे. त्याच्यानंतर हा जांबिया, इराणी लोकांचा, अरबी लोकांचा हा कल्चर एक पारंपरिक वेपन्स. ही ब्लंडरबश गन, कराबीन बंदूक. त्याच्यानंतर हा ऐतिहासिक लॉक दादा तुम्हाला दाखवतील तो कशा प्रकारे खोलला जायचा.
किल्ल्याचे वाड्याचे कुलूप या या प्रकारची चावी असते.
चावी टाकून हे लॉक ओपन झालं आणि परत लावता वेळेस
अशा प्रकारचं ऐतिहासिक असं मोठ्या वाड्या रजवाड्या किल्ल्यांना येणारे हे किल्ल्याची कुलूप.
या प्रकारचा एक किल्ल्याचा वाड्याचा लॉक आहे.
जो आपला मोठा दरवाजा राहायचा त्याला जे लावले जायचे ते आहेत काय?
हो हो यस यस. हे ठासणीच्या बंदुका, हे उंटाच्या चामड्याची ढाल, शिरस्त्राण डोक्याच्या संरक्षणासाठी, छातीच्या संरक्षणासाठी चिलखत आणि हाताच्या संरक्षणासाठी बाजूबंद. त्याच्यानंतर विजयनगर साम्राज्याची कटार, पुन्हा नायर तलवार जिला आपण टेम्पल स्वॉर्ड म्हणून ओळखल्या जाते. त्याच्यानंतर वाघनख, हे आपल्या पूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेलं आणि सर्वात छोटं शस्त्र.
वाघ.
त्याच्यानंतर रेनिओ, गेंड्याच्या चामड्यापासून बनलेली ढाल आणि हे दरबारी भाले. आणि हे या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे भाले ठेवलो, सांग भाले, विटा भाला, पायदळी भाला. ही अशी आपण या ठिकाणी निमच्या प्रकारातली तलवार ठेवलेली आहे. माहुताला हत्तीला काबू करण्यासाठी अशा प्रकारचं एक अंकुश असायचं जे की हत्तीला कंट्रोल करायचं. त्याच्यानंतर चिलानम, जे की साऊथ टाईपचं एक दुधारी पात्यातलं एक शस्त्र आहे, छुपशस्त्र. बिचवा, बिचवा मराठी लोकांच्या पारंपरिक त्यांच्या कमरेच्या शेल्यामध्ये असायचाच. शिवाजी महाराजांच्या तीन तलवारीपैकी एक तलवार जी जगदंबा, जिची आपण रेप्लिका म्हणून फोटो ठेवलेली आहे, जी की आता लंडनमध्ये आहे.
आणि हे म्हणजे अ, त्याच तलवारीमधले हे आहे.
ही घोड हां मराठा धोपमधली ही सरळ पात्यातील तलवार. त्याच्यानंतर अलीकडल्या ह्या मुघल तलवार आणि पलीकडल्या परत असलेल्या मराठा तलवार. त्याच्यानंतर ही तेगा तलवार, दिसायला खालून छोटी पण वर वर पात पसरट होत जाणारं. त्याच्यानंतर ह्या सरळ पात्यातली पट्टीसा तलवार. हे बाणाच्या क- तीक्ष्ण काड्या आणि धनुष त्या ठिकाणी आपण इथे ठेवलेलो आहोत. त्याच्यानंतर गुप्त असं शस्त्र जे की दिसायला दिसायला काठी दिसते पण आतमध्ये ब- तलवारीसारखी एक सरळ पात्यातील ब्लेड असते. त्याच्यानंतर कत्ती तलवार, कन्नडमध्ये तलवारीस कत्ती असे म्हणतात, तिची धार अंतर्वक्र असते. त्याच्यानंतर आद्याकती, जे की आजही साऊथमध्ये बली देण्यासाठी वापरतात. त्याच्यानंतर राजपूत लोकांची, राजपूत सैनिकांची राजपूत तलवार, जिच्या कटोरीच्या खाली सूर्यफूल येते. राजपूत हे सूर्यदेवतेचे पूजक असल्यामुळं अशा प्रकारच्या तलवारी राजपूत सैनिक वापरत असत. त्याच्यानंतर बंदुकीची जे बारूद असते ती न होण्यापर्यंत म्हणून अशा प्रकारच्या मेटल आणि चामड्याच्या ठा ब बारूददानीमध्ये त्या ठिकाणी बारूद साठवलं जायचं. बंदुकीच्या गोळ्या ज्या वेळेस संपतात त्याच्यानंतर त्या बंदुकीचा काही उपयोग नसतो, तरी पण त्याला शस्त्र म्हणून वापरात घेण्यासाठी अशा प्रकारच्या भोसकण्यासाठी संगीन लावल्या जायच्या. त्याच्यानंतर हे फिरवण्यासाठी एकतर जवळ कोणी यायला नाही पाहिजे आणि आलं तर त्याचा पूर्ण मस्तकावर वार व्हावा यासाठी अशा प्रकारचे जबरदंड आपण ठिकाणी या ठिकाणी प्रदर्शनाला लावलेलो आहोत. खंजरचे करचे विविध प्रकार, कुकरी जे की नेपाळी नेपाळी लोकांचं आज एक पारंपरिक शस्त्र आहे, आजच्या गोरखा बटालियनमध्ये आर्मीमध्ये त्या ठिकाणी वापरलं जातं. त्याच्यानंतर खालचं जगदापुरी नावाचं शस्त्र, आणि इथं आपण काही नाणे पण ठेवलेलो आहोत. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला जी शिवराई छापण्यात आली होती मिंटमधली, ती या ठिकाणी शिवराई, अहिल्याराणी होळकरांचं चांदीचं नाणं, सोन्याचा फणम, त्याच्यानंतर औरंगजेबाचं तांब्याचं नाणं, औरंगजेबाचं चांदीचं नाणं जे की सुरत मिंटमध्ये बनवल्या गेलेलं आहे, ईस्ट इंडिया कंपनीचं अठराशे पस्तीसचं नाणं, त्याच्यानंतर हुमायूचं नाणं, शहाजहानचे चांदीचे नाणे, विविध प्रकारचे ब्रिटिश नाणे, पेशवेकालीन शिवरायांची दुधांडी नाणी आणि ताम्रपत्र, जे की तांब्याच्या प्लेटवर कागदा, <clears throat> जे आज आपण कागदावर जसं लिहितो तशी त्या त्या पिरियडमध्ये ज्या कागदाचा शोध लागण्याच्या आधी अशा प्रकारे ताम्रपटावर लेख लिहून यायचे. त्याच्यानंतर हा गुर्ज,
अ, याचा काय उपयोग असतो?
गुर्ज हा शिरस्त्रांना फोडण्यासाठी वापरला जायचा. त्याच्यानंतर हा जरनाळ, जाळीदार चिलखत भेदून त्याला फोडण्यासाठी, हे घोड्यावर चढण्यासाठी रिकॅप आणि घोड्याच्या तोंडातील ही लगाम. त्याच्यानंतर हे आपलं मराठमोळं गोफन.
गोफन.
या ठिकाणी आपण विविध प्रकारतल्या तलवारी ठेवलेल्या आहोत. मराठा तलवार जी परसधारी यायची आणि त्याच्या साईडची मुघल तलवार जिला परस अजिबात यायची नाही आणि सेंटरमधल्या तलवारीवर चंद्र आणि तीन चांदण्या असं त्याचा एक डॉट किंवा मेड मार्किंग आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण भाल्याचे विविध प्रकार ठेवलेले आहोत, किल्ल्याचे लॉक ठेवलेले आहोत, घोड्यावर जे असायचं जीन अथवा जे खोगीर असते ती खोगीर या ठिकाणी आपण ठेवलेलो आहोत. तलवारचे विविध प्रकार या ठिकाणी आपण ठेवले आहोत. अंतर्वक्र तलवार, अंतर्वक्र कुऱ्हाड, बाह्यवक्र कुऱ्हाड, कुऱ्हाडीचे वेगवेगळे प्रकार. या ठिकाणी आपण जे प्रदर्शन भरवलं ते महाबली शहाजीराजे भोसले ट्रस्ट या संस्थेतर्फे भरवण्यात आलेलं आहे. सदरील जो प्रदर्शनाचा उद्देश होता तो की जो नांदेडचा ऐतिहासिक किल्ला आहे नंदगिरी किल्ला, त्या किल्ल्याचं जतन संवर्धन व्हावं आणि लोकांनी आवर्जून आपल्या पाल्याला घेऊन किल्ला पाहण्यासाठी घेऊन यावेत, यासाठी आपण एक फेब्रुवारी ते चार फेब्रुवारी असं चार दिवसीय शस्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी आपण आयोजित केलं होतं. कुठलंही फीस न घेता फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे प्रत्येक सामान्य व्यक्तींसाठी आपण या ठिकाणी हे प्रदर्शन उपलब्ध करून दिलेलं आहे. Thank you, धन्यवाद.